जी नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला मला विचारायचं आहे की शेकडो वर्षापासून आपल्याकडे गणपतीच्या आदल्या दिवशी हरताळकांची पूजा केली जाते, तर तिचं महत्त्व काय, ती का केली जाते?
आपल्या भारतीय हिंदू धर्माला एक फार प्राचीन अशी परंपरा आहे आणि भाद्रपद महिना किंवा श्रावण महिना याच्यामध्ये अनेक सणवार आपल्याकडे केले जातात आणि विशेषत्वाने भाद्रपद महिना हा गणपती उत्सवासाठी हा प्रधान मानलेला आहे आणि सगळीकडे प्रत्येक घरोघरी आपल्याकडे हा उत्सव केला जातो. तर गणपतीच्या आदल्या दिवशी हरतालिका पूजन म्हणून आपल्याकडे हा एक सण केला जातो. त्यामागे एक विशेष असं कारण आहे की त्या हरतालिकांचं पूजन हे जास्त करून ज्यांचे विवाह होत नाही तशा कन्यांना चांगल्या पतीच्या प्राप्तीसाठी आणि ज्या विवाहित महिला आहेत त्यांना उत्तम आरोग्य, उत्तम सौभाग्य आणि उत्तम पुत्रपौत्राचे प्राप्ती होण्यासाठी म्हणून हे व्रत हे केलं जातं. सगळ्यात पहिल्यांदा भगवान शंकरांची जी पत्नी आहे माता पार्वती, तिने भगवान शंकरांच्या प्राप्तीसाठी म्हणून हे व्रत हे सगळ्यात पहिल्यांदा केलं आणि तिने तिची सखी आणि पार्वती या दोघींनी मिळून, म्हणजे तिची मैत्रिणी, या दोघींनी मिळून हे व्रत पहिल्यांदा केलं. म्हणून त्या दोन मूर्ती ह्या हरतालिकेच्या पूजेमध्ये आपण पुजतो. त्यांना एकीला सखी म्हटलं जातं, दुसरीचं नाव पार्वती म्हटलं जातं. आणि पुढे वाळूचे शिवलिंग त्यांनी केलं होतं म्हणून शंकराची पिंडी सुद्धा त्या पूजेमध्ये पुढे केली जाते. म्हणजे शंकरांची जी पूजा आहे, जसं मंगलागौरीचं व्रत आहे त्याच प्रकारे हे मंगलप्रद व्रत आहे. आणि सगळ्यात पहिले पार्वती मातेने हे व्रत केलं आणि त्या व्रतायोगे तिला पार्वतीला भगवान महादेवांची पती स्वरूपामध्ये प्राप्ती झाली. आणि तेव्हापासून हे व्रत आजही प्रत्येक भारतीय घरामध्ये केलं जातं की ज्या कन्या उत्तम वरप्राप्तीसाठी करतात आणि ज्यांचा विवाह झालेला आहे अशा महिला या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी म्हणून हे व्रत केलं जातं. अशा ह्या haritalika vrat असं ह्या व्रताला म्हटलं जातं. परम मंगलकारक असं हे व्रत आहे.
गुरुजी, तुम्ही खूप छान माहिती सांगितली, कारण आम्ही व्रत खूप वर्ष करतो, पण हे का करतात, कशासाठी करतात हे आम्हालाही किंवा बऱ्याच लोकांना माहिती नसतं आणि ती माहिती तुम्ही आज खूप छान सांगितलीत आणि ती सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे आता, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. वासरसु भौमवासरसि दिवस नक्षत्रां चित्रा दिवस नक्षत्रे चिता हस्त दिवस नक्षत्रे कन्यास्थिते वर्तमाने चंद्रे सिंहस्थिते श्री सूर्ये मेधा मिथुनस्थिते देवगुरु सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम मम.
आत्मना सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं मम इह जन्मनि जन्मांतरे च अखंडित सौभाग्य पुत्रपौत्रादि अभिवृद्धी धनधान्यादि दीर्घायुष्यादि सकल
इह जन्मनि जन्मांतरेषु अखंडित सौभाग्य पुत्रपौत्रादि अभिवृद्धी धनधान्यादि दीर्घायुष्यादि सकल सिद्धिसरासुरैः सर्वविघ्नार तस्मै गणाधिपतये नमः. अस्मिन् अक्षतपुञ्जभुगिफलद्यूतसहित महावायुधं शक्तिकम् आवाहयामि. श्री महागणपते नमः. ध्यायामि, चिन्तयामि, दहे ध्यानार्थे नमस्कारं समर्पयामि. गणपतीला गंध लावायचं. श्री महागणपते नमः.
उलटच असतं.
ऋतुकालोद्भवपुष्पं समर्पयामि.
दुर्वा काढायला विसरलीच बघ मी.
दुर्वांकुरांश समर्पयामि.
दुर्वा काढ. मला पण दे दुर्वा. एक एक वाहिलीस तरी चालेल.
हात लावा सगळ्यांनी.
हात लाव.
समर्पयामि.
उ- उभं धर, उभं धर.
नैवेद्य दाखवायचं. श्री महागणपते नमः. नैवेद्यार्थे पुरतस्थापित नारिकेल शकल समर्पयामि.
नैवेद्य दाखव ग.
अमृत क्रोधवर्तनाथे चंदनं समर्पयामि.
वर मोठं नको.
एका विड्यावर पाणी सोडायचं. मुखवासार्थे भोगीफलतांबूलं समर्पयामि. सुवर्ण पुष्पदक्षिणां समर्पयामि. गणपतीला दोन वेळा नमस्कार करायचा. श्री महागणपती नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. दक्षिणाभावे नमस्कारं समर्पयामि. एक फुल घालायचं गणपतीला. गणप महागणपती नमः. मंद पुष्पांजलिं समर्पयामि. गणपती नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. त्यामुळे हातावरून पाणी सोडायचं. नया विघ्नेश्वर पूजा सकल विघ्नार्था महागणपती प्रियतां नमो तत्सत कृष्णार्पणमस्तु. पूजेला घेतलेल्या तांब्याला गंध अक्षत फुल घालायचं. गंगे यमुने गोदावरी सरस्वती कावेरी नर्मदे सिंधू जलेस्मिन् सन्निधं कुरु. कलशाय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. दिव्याला गंध. हे पूजा द्रव्याणि संप्रोक्षम आत्मानं च प्रोक्षयेतो. सगळ्यांनी हातात फुल किंवा अक्षता घ्यायच्या आणि हरतालिकेचं ध्यान करायचं. अथ ध्यानम. वीतकौशय दहे अक्षतान समर्पयामि. परत देवीला दोन वेळा अक्षता घालायच्या. आगच्छ देवदेवेश तेजो राशीचे कत्पते क्रियमाणं मया पूजां गृहाण परमेश्वर. नानारत्नसमायुक्तं कारत सर्वभूषितं आसनं देवी देवेषु प्रीत्यर्थं प्रतिगृहीतं शिवसखी हरतालिकाभ्यां नमः. आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि. आसनार्थे अक्षतान् समर्पयामि. फुलांनी चार वेळा पाणी व्हायचं. पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षम समृद्धो भक्त्या समर्पितं देवं लोकनाथ नमोस्तुते. शिवसखी हरतालिकाभ्यां नमः. पादयो पाद्यं समर्पयामि.
महादेव फुल घ्यायला.
पंचामृत पुढे घ्यायचं आणि त्यातलं पहिलं दूध फुलांनी किंवा तुळशीच्या पानाने व्हायचं. कामधे नमस्कारं समर्पयामि.
ते पण उलट करशील.
कोण हात चटका बसेल ना, निरंजन खाली तिकडे ठेव कोपऱ्यात.
सावकाश.
गंध लावा देवीला. श्रीखंडम चंदनम दिव्यम गंधाद्य सुमनोहर विलेपनं सरस्वती कावेर अबीर वगैरे काय असेल ते घालायचं सगळं. अलंकारार्थे अक्षदान समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं जैव चंदनं गज्जलमिदं नाना परिमलद्रव्याणि गृहाण परमेश्वरी शिवसखी हरतालिकाभ्यां नमः. सिंदूरं गज्जलं नानाविध सुगंधिद्रव्याणि च समर्पयामि. आणि च समर्पयामि.
संपली शकतात फुलं.
अक्षदा पुढे घ्यायच्या आणि अंगपूजेसाठी देवीला अक्षकल्प पूजयामि. पार्वती नमः जानुनी पूजयामि. जगद्धात्रे नमः जंघे पूजयामि. जगत्प्रतिष्ठाय नमः उरु पूजयामि. शांतिरूपेण नमः कटिं पूजयामि. हरपत्रं समर्पयामि. कपालधारण्ये नमः कदम्बपत्रं समर्पयामि. पार्वत्यै नमः ब्राह्मीपत्रं समर्पयामि. धूर्जटाय नमः धतूरपत्रं समर्पयामि.
हा बघ धोतर आता.
त्रिपुरान्तकाय नमः अपामार्गपत्रं समर्पयामि.
तो दिसतच नाही, शोधायला लागतं. खाली.
उदबत्ती असेल ती किंवा नवीन लावा आणि ओवाळा.
हं, ला.
देवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां शिवसख्यातलिकाभ्यां नमः. धूपं समर्पयामि. काभ्यां नमः.
इथे ये पुढे अशी.
निरांजन दीपं समर्पयामि. असेल ते
इथे टाक.
हं. खाली हे टाक.
नैवेद्यं घृतान् भक्तेन सुगन्धवरन्दे परतरञ्जवरागतिं शर्करा खण्डकासिने
हो, फुलं दिसत नाही काय?
दाखव.
दधिक्षरगतानि च यामि.
मी काय तुझं ताट बघायला नाही आलं.
हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि. करोदव्रतनार्थे चंदनं समर्पयामि. आपल्या भोवती प्रदक्षिणा घालायची आणि नमस्कार करायचा. दक्षिणे पदे पदे नमः सर्व हितार्थाय जगदाधार हेतवे साष्टांग आर्तन यत् पूजितं मया देव परिपूर्ण तस्मै अपराध सहस्रणै क्रियन्ते हरणशं मया दासो यमे देवान्वतो क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर शिवसख्यातलिकाभ्यां नमः.
परत मारू काय? परत मारतो कर.
प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. शिवसख्यातलिका देवता प्रियदान नमः. तत्सद कृष्णार्पणमस्तु. हळद कुंकू लावा. वायन देवताभ्यन सर्वोपचार देवीला नमस्कार करा तो झालं. तर ब्राह्मण पूजनाची काय दक्षिणा द्यायची असेल तर द्या, आम्ही जायला. नमो सुनंदाय सहस्रमूर्ते सहस्रपादाय सहस्रनंदने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि. नमो सुनंदाय सहस्रमूर्ते सहस्रपादाय सहस्रनम्य पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि धारणे नमः. नमो सुनंदाय सहस्रमूर्ते सहस्रपादाय भावे सहस्रनम्य पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि धारणे नमः.
ओ माझ्या कशा माझी तशी ट्यूब लाव ना लाईट करून.
सहस्रकोटि धारणे नमः.
काय म्हणता बरी होती कधी काल हा हा.
बरं, उद्याच्या उत्तर पूजेच्या गणपतीच्या पूजेच्या आधी व्हायला हवे.
पाड्यात हा.
हो मला त्याचा फोन आला हो, तुमचा ब्लाऊज हवाय की नको?
सात.
जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू तुझ मोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, अखंड वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. अभ्यंकरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळले मात, वराई परत मी कैसा येत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, साष्टांगे नमूनी प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या बलवं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव.
तिथे नारदमुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करायला पाठवलं आहे, म्हणून इथे मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांनी ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं सांगून असं.